लोकसभा निवडणुका झाल्या, मतदारांनी त्यावेळी एक विचार मनाशी ठाम बांधला होता, एक चंग चंग बांधला होता. भारतीय जनता पक्षानं आपलं बळ वापरून shivsena आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये फूट पाडली. ही फूट लोकांच्या जिव्हारी लागावी असं त्यांचं मार्केटिंग केलं गेलं. लोकांनीही ते मनावर घेतलं आणि लोकसभेला त्याचा परिणाम मतदानावर झाला. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष यांना त्या मार्केटिंगचा फटका बसला. वयोवृद्ध नेते sharad pawar आणि बापाचा पक्ष हिरावलेले, एक प्रकारे अनाथ झालेले उद्धवजी, हे दोन चेहरे प्रॉमिनंटली या सहानुभूती नाट्यात वापरले गेले. हे नाटक यशस्वी ठरलं, गाजलं. लोकसभेला भूतो न भविष्यती असं यश मिळालं महाविकास आघाडीला महाराष्ट्रात. आणि देशपातळीवर कुठे ना कुठेतरी एन डी एला आणि विशेषतः भाजपला फटका बसला. मागच्या वेळेला तीनशे तीन की तीनशे चार खासदार असलेली भाजपा थेट दोनशे चाळीसवर आली. ते पाशवी बहुमत जे मागच्या वेळेला होतं ते घटलं आणि यावेळेला बहुमतासाठीच पुन्हा मारामार झाली. आता हा असा विजय मिळाला महाविकास आघाडीला म्हणा किंवा जी इंडी आघाडी केंद्रात होती त्या इंडी आघाडीला, म्हणजे जो congress पक्ष संपला संपला असं आपण म्हणत होतो त्या congress पक्षानेही थोडीफार उभारी घेत नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव अशा काही जागा मिळवल्या. आता विजय तर मिळाला, पण त्यानंतर या विजयानं हुरळून गेलेल्या इंडी आघाडी नाही आणि महाविकास आघाडी नाही जे काय रंग दाखवायला सुरुवात केले, म्हणजे ह्या आघाडी आणि बिघाडीच्या सुरमांनी आपली वर्तणूक जनतेला दाखवली ज्या पद्धतीची, त्यांच्या आपापसातल्या भांडणांनी, विशेषतः मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावरून जो गोंधळ या मंडळींनी घातला होता तो गोंधळ पाहून जनतेला खात्री पटली की हे काही सुधारलेले नाहीयेत, सुधारणारे नाहीये. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, ते नळीत घाला नाहीतर आणखी कशात, ते काही सरळ होत नाही. अडीच वर्षात सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियन, मनसुख हिरन, पालघरला जे झाले ते साधू संतांचे प्राण जे घेतले गेले ते घेणारे हेच हेच ते लोक आहेत. कोविड काळात माणसं किड्या मुंग्यांसारखी पटापटा मरत असताना ज्यांनी त्या मृतदेहांसाठी लागणाऱ्या बॉडी बॅगच्या खरेदीत घोटाळा केला, कोविड सेंटर्स उभारणीत घोटाळा केला, रेमडेसिवीर खरेदीत घोटाळा केला आणि हे सगळं एपिडेमिक ॲक्टचा सहारा घेत हा घोटाळा पचवला देखील.
तेव्हा खवळून उठलेला मतदार ज्या पक्षफुटींमुळे नाराज झाला होता तो खवळला होता. हे जनमत कदाचित या महा मावा आघाडीच्या विरोधात गेलं असतं, पण झालं काय, हे पक्ष फोडले गेले. ज्या पद्धतीनं फोडले गेले त्याचं खापर भारतीय जनता पक्षावरती अनायासे ते फुटलंच. आणि मग सत्सद्विवेक बुद्धी म्हणा किंवा सारासार विचार म्हणा, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जनतेवर जर काही हावी झाला असेल, काय प्रभाव पडला असेल तर तो सहानुभूतीचा प्रभाव पडला. जी आसवं गाळली गेली, जी टिपं ढाळली गेली त्यांचा प्रभाव पडला. मी उगाच म्हणत नाही, माहेरची साडी महाराष्ट्रात पूर्वी हिट होती आणि आजही हिट आहे, पण फरक हा की ती माहेरची साडी विजय कोंडकेंनी प्रोड्यूस केली होती, यावेळची माहेरची साडी मातोश्रीवरच्या ठाकरेंनी प्रोड्यूस केली होती. ही सहानुभूती आणि ही जी काय नाराजी होती त्यामुळे जो नाराज झालेला मतदार होता त्यांनी या लोकांना मतदान केलं. बरं, मग हा मतदार पुन्हा राईट ट्रॅकवर यावा यासाठी शिस्तबद्ध प्रयत्न झाले भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांकडून, आणि मग मतदारांनीही शाण्या सुरत्यासारखं योग्य वागत त्यांना कळली खरी कारणं, योग्य ठिकाणी मतदान केलं विधानसभेला. खरं तर यातल्या राष्ट्रवादी congress पार्टीचं भविष्य अक्षरशः दोलायमान होतं. लोकांनी एन सी पी अनलिमिटेड या कंपनीला टाळं लावण्याचं ठरवलं होतं आणि ठरवल्यानुसार लोकांनी टाळं लावलं देखील. टाळं लावलं, चावी फिरवली आणि ती त्या टाळ्याची चावी त्यांनी आणून भाजपच्या हातात दिली. मग आता पुढे काय, पुढे काय मित्रो, आज जे वातावरण केंद्र आणि महाराष्ट्र यांच्यातल्या राजकीय समन्वयाचा, देवाणघेवाणीचा परिपाक म्हणून आपल्याला दिसतंय की बिहारवाल्या नितीश कुमारांसोबतचा एन डी एचा किंवा भाजपचा मोदींचा मधुचंद्र जो होता तो आता आटोपलेला आहे किंवा आटोपण्याच्या स्थितीत आलेला आहे. सगळं काही संपलेलं आहे, फक्त कपडे घालायचे बाकी आहेत. हा माणूस कधीही विश्वासार्ह नव्हता हो नितीश कुमार. आणि हे ज्यांना माहिती आहे त्या मोदी आणि शहांनी त्याला सोबत घेतलेल्या दिवसापासून त्याचं त्याचा पर्याय, त्याचं ऑप्शन शोधायला सुरुवात केलेली होती. पण मला तरी किमान हेच वाटत होतं की महाराष्ट्रातून हे ऑप्शन शोधलं जाणार नाही. एकनाथ शिंदेची shivsena आणि त्यांचे सात खासदार सोबत आहेत, पण देशातल्या इतर छोट्या मोठ्या पक्षांना किंवा अपक्ष खासदारांना आपल्याकडे वळवून मोदी शहा हे दोनशे चाळीसवाला अल्पमत जे आहे ते बहुमतात कन्वर्ट करतील, पण त्यांच्या या प्रयत्नांना हवं तसं किंवा अपेक्षित असं यश मिळायला दिसत नाही. म्हणून त्यांचा मोर्चा वळाला आहे तो sharad pawar आणि uddhav thackerayंकडे. शरद पवारांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून अमित भाई पवारांना भेटले, त्यांनी शुभेच्छा तर दिल्याच, वर मोदींचा निरोपही पवारांना दिलाय. तो निरोप काय आहे ते मी तुम्हाला सांगायला नको. हा निरोप पोहोचताच राजकीय नेपथ्यावरचे, त्या पट्टावरचे सगळे इतर जे कलाकार असतात हौशी कलाकार, सहकलाकार ते कामाला लावले गेलेले पटापट पटापट. ajit pawar, सुनेत्रा पवार, त्यांची मुलं प्रफुल्ल पटेल, तटकरे हे लोक शरद पवारांना सॉफ्ट सिग्नल देऊन आले पायाबिया पडून. आता तर अजितदादांच्या आईनं पंढरपूरच्या विठोबाच्या चरणी साकडं घातले की दोन्ही पवार एकत्र येऊ दे, आमचा विठोबा भक्तांच्या हाकेला ओ देण्यासाठी प्रसिद्ध आहे. देव न करो, तो विठोबा न करो, पण खरंच असं झालं तर दोन्ही पवार पुन्हा एकत्र आले तर काय होईल? आपला सिद्धांत जो आहे ना आपण मांडलेला, पवार विथ पवार, तो सिद्धांत खरा ठरेल यात वाद नाही हो. तो सिद्धांत खरा ठरावा असं मला मनापासून कधीच वाटलं नाही. मन एक सांगतं, बुद्धी एक सांगते. हे दोघे पवार दिसतायत वेगवेगळे, लढतायत वेगवेगळे, वागतायत वेगवेगळे, एकमेकांवर टीका करतायत, पण हे आतून एक आहेत हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. पण आता जर ते खरं ठरलं तर, आणि हे घडवण्यास मोदी शाह यांची भाजपा कारणीभूत ठरत असेल तर हा जनतेसोबत मोठा धोका केल्यासारखं होणार आहे. सध्या मृतप्राय झालेल्या दोन्ही पक्षांच्या खेम्यात, दोन्ही पक्षांच्या गोटात प्रचंड खळबळ माजलेली आहे. एक नवसंजीवनी त्यांच्या दारात सोनपावली चालत येताना दिसते. मित्रो, ज्या पवारांच्या अविश्वासार्हतेला जगात तोड नाही, त्या पवारांना वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी पुन्हा सत्तेच्या आणि चर्चेच्या आकर्षणाच्या केंद्रबिंदूस्थानी आणून बसवण्याचं काम जोरात सुरू झालेलं आहे. शरद पवारांचं राजकारण महाराष्ट्रालाच नव्हे तर आता या सगळ्या देशाला कळून चुकलेलं आहे. त्यांना संपवण्यासाठीच अजित पवारांना आपल्यासोबत घेत आहोत असा दावा काही दिवसांपूर्वी भाजपच्या काही राजकीय विद्वानांनी केलेला होता. आणि तसा केलेला असताना अजितदादा हा बुद्धिबळाच्या पटावरचा तो पांढऱ्या सोंगट्यांमधला वजीर आहे, ज्याला काळ्या सोंगट्यांमधल्या eknath shinde नावाच्या वजीराला चेकमेट करण्यासाठीच भाजपने फोडला होता, हे लक्षात घ्या. तर शिंदेंवर वचक राहावा, चेकमेट राहावा म्हणून अजित पवारांनाही सोबत घेणं हा भारतीय जनता पक्षाच्या राजकीय मुत्सद्देगिरीचा एक उत्तम नमुना झाला हो. पण शिंदे त्या दिवसापासून जे नाराज झालेले आहेत ना, ते आजवरती नाराजी आपल्यासोबत घेऊनच वावरतायत की काय असं वाटतंय मला. हरियाणात भाजपने आपल्या मित्रपक्षाला कसं वठणीवर आणलं या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात. पण यामुळे भाजपा सामान्य जनमानसांच्या मनात आपली काय प्रतिमा निर्माण करून ठेवतोय याकडे भाजपच्या चाणक्यांचं लक्ष नाहीये का, असाही सवाल उपस्थित होतोय. नुसत्या एन सी पीच्या गोटात आनंदी वातावरण पसरलंय का, तर नाही. उबाठा सेनेच्या गोटातही असंच वातावरण आहे, कारण त्यांनाही त्यांच्या नऊ खासदारांच्या जीवावर एन डी एत सहभागी करून घेतलं जाईल असं वाटू लागलेलं आहे. sanjay raut आपल्या अग्रलेखांमधून फडणवीसांची तारीफ का करतायत हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. केंद्रात हिंदुत्ववादी सरकार हवंय, मोदीच पंतप्रधान हवेत, पण त्यासाठी जर असल्या तडजोडी केल्या जाणार असतील तर ते भारतीय जनता पक्षाला आणि एन डी एला मतदान करणाऱ्या मतदारांना चालेल का याचा विचार कोण करणार?
की मतदारांना गृहीत धरलं जातं नेहमीप्रमाणे? मतदान ज्या दिवशी असतं त्याच्या आधी प्रचार सुरू होतो, तोवर मतदार हा राजा असतो. त्याच्या दरवाजात जातात, नाक घासतात, त्याच्यापुढे हात पसरतात, पदर पसरतात. मतदानाच्या दिवशीही मतदार राजा असतो. निकाल लागल्यावरती त्याला कोण विचारात घेत नाही. ज्या मतदारांनी भाजपला मदत व्हावी यासाठी मावा आघाडीच्या शिल्पकारांचं, शरद पवारांचं दुकान बंद व्हावं यासाठी विधानसभेला आणि अजितदादांना मतदान केलं. ठाकरेंचं दुकान बंद व्हावं म्हणून ज्यांनी eknath शिंदेंना मतदान केलं. मी जसं मगाशी बोललो की यांचं दुकान जनतेनं बंद केलेलं आहे आणि बंद करून चावी भारतीय जनता पक्षाच्या हातात दिली आहे. पण आता पुढे काय होणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं की हे दुकान आता कायमचंच बंद होणार आहे की भाजपवाले त्यांच्या बंद दुकानाचं शटर पुन्हा उघडणार आहे. तुम्हाला काय वाटतं, काय होईल? केंद्रातल्या बहुमतासाठी सुरू असलेली सर्कस, तो द्राविडी प्राणायाम हा काही मृतप्राय जरट वृक्षांना नवसंजीवनी देईल? पवार ठाकरेंच्या बंद पडलेल्या दुकानांची शटर्स उघडली जातील? कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.